भारत सरकारने सर्व शासकीय कर्मचाऱ्यांसाठी एक आदेश जारी केला आहे. अनेक कर्मचारी त्यांच्या ऑफिसच्या लॅपटॉप, कॉम्प्युटरवर AI ॲपचा वापर करतात. अर्थ मंत्रालयाने काढलेल्या या आदेशानुसार AI ॲपच्या वापरामुळे भारत सरकारची गोपनीय कागदपत्रे आणि डेटा धोक्यात येऊ शकतो. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांनी AI टूलचा वापर करू नये अशी सूचना देण्यात आली आहे. मात्र तुम्हाला प्रश्न पडला असेल की कर्मचाऱ्यांना नेमक्या काय सूचना देण्यात आल्या? तर सरकारी कॉम्प्युटर, लॅपटॉप किंवा अन्य कोणत्याही उपकरणांमध्ये AI टूलचा वापर करणे टाळावे. डेटा आणि गोपनीयतेला प्राधान्य देत हा निर्णय घेण्यात आलाय. कर्मचारी त्यांच्या वैयक्तिक उपकरणांमध्ये AIचा वापर करू शकतात. याशिवाय भारतात अनेक परदेशी AI apps उपलब्ध आहे. यामध्ये ChatGPT, DeepSeek आणि गुगल जेमिनी यांचा समावेश होतो. भारतात AIच्या वापरात मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून नागरिक त्यांचे काम सहज आणि पटकन करण्यासाठी याचा वापर करतात. मात्र AI apps किंवा टूल्स उपकरणांमध्ये इन्स्टॉल करताना आवश्यक त्या परवानग्या मागितल्या जातात. यामुळे सरकारी फाईल्स आणि महत्त्वाचा डेटा लीक होण्याची संभाव्यता आहे. अनेक व्यक्ती AI चॅटबॉटच्या मदतीने पत्र, लेख लिहितात किंवा भाषांतर करतात. तसेच ते सादरीकरण करण्यासाठीही AIचा वापर केला जातो. यासाठी वापरकर्त्यांना फक्त एक साधा प्रॉम्प्ट द्यावे लागते. मात्र आता चीन आणि अमेरिकेची AI क्षेत्रात मक्तेदारी निर्माण झाली असून या पार्श्वभूमीवर भारतही आता AI क्षेत्रात पाऊल ठेवत आहे. भारत स्वतःच्या मोठ्या भाषेच्या मॉडेलवर काम करत असून पुढील 10 महिन्यात ते तयार होईल. भारत सरकारने 18,000 GPUs असलेले संगणकीय सुविधा तयार केली आहे. त्यामुळे आता लवकरच स्टार्टअप, संशोधक आणि विकास कामांसाठी उपलब्ध करून दिली जाईल, अशी माहिती केंद्रीय मंत्री अश्विनी कुमार यांनी दिली आहे. दरम्यान आता गोपनीय माहिती आणि डेटा सुरक्षित ठेवण्यासाठी भारत सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना AI apps वापरण्यास मनाई केली आहे. तसेच भारत स्वतःचे AI model विकसित करून या क्षेत्रात आत्मनिर्भर होण्याच्या दिशेने वाटचाल करत असल्याचं दिसून येत आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.